आकाशवाणी MUMBAI. मच्छिंद्र बोऱ्हाडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधिमंडळं ही जनतेचा आवाज पोहोचवण्याचं माध्यम बनायला हवीत, असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं विधिमंडळ पीठासीन अधिकाऱ्यांच्या परिषदेत प्रतिपादन. महाराष्ट्रात स्मार्ट आणि इंटेलिजंट गावं योजनेच्या पहिल्या टप्प्यात सुमारे ३,५०० गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. गेल्या आठवड्यात सर्वच भागांत झालेल्या जोरदार पावसामुळे महाराष्ट्रात धरणांमधला पाणीसाठा ८२ टक्क्यांवर. क्रिकेटपटू चेतेश्वर पुजारा याची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती. आणि 16व्या आशियाई नेमबाजी स्पर्धेत 50 मीटर एअर रायफल 3 पोझिशन प्रकारात भारताच्या ऐश्वर्य प्रताप सिंग तोमरनं पटकावलं सुवर्णपदक. देशाच्या संसदेची आणि पीठासीन अधिकाऱ्यांची प्रतिष्ठा राखणं महत्त्वाचं असून विधिमंडळं ही जनतेचा आवाज पोहोचवण्याचं माध्यम बनायला हवीत, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. देशाच्या केंद्रीय कायदेमंडळाचे पहिले अध्यक्ष म्हणून विठ्ठलभाई पटेल यांनी पदभार स्वीकारल्याच्या घटनेला 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं आज नवी दिल्लीत अखिल भारतीय विधिमंडळ पीठासीन अधिकाऱ्यांच्या 2 दिवसीय परिषदेचं उद्घाटन शाह यांनी केलं. त्यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले,
विधानसभा पक्ष और विपक्ष दोनों की समझ से जनता का आवाज रखने की माध्यम बननी चाहिए और अगर विधानसभा का विभाग स्वतंत्र नहीं होता है तो ये कभी संभव नहीं होता है. इसलिए स्वतंत्र विधानसभा विभाग की रचना करने का जो ऐतिहासिक निर्णय विठ्ठल भाई पटेल ने अंग्रेजों के समय में किया, उसको हमारी संविधान सभा ने भी स्वीकार किया और आज सभी विधानसभाओं के अंदर विधानसभा का विभाग अध्यक्ष के तहत और लोकसभा राज्यसभा में भी अध्यक्ष के तहत चलते हैं.
स्वातंत्र्यप्राप्तीप्रमाणेच देशाची लोकशाही अबाधित ठेवणं हेही महत्त्वाचं असून विठ्ठलभाई पटेल यांनी भारतीय संकल्पनांवर आधारित लोकशाहीचा पाया घालण्याचं काम केलं, असं शाह म्हणाले. यावेळी शाह यांनी विठ्ठलभाई पटेल यांचं जीवन, संसदीय योगदान आणि देशाच्या संसदीय इतिहासावर आधारित प्रदर्शन तसंच माहितीपटाचं उद्घाटन केलं. विठ्ठलभाई पटेल यांच्यावर काढलेल्या विशेष टपाल तिकिटाचं अनावरणही त्यांनी केलं. नागपूर जिल्ह्यात सातनवरी इथं उभारलेल्या समृद्ध गावाच्या धर्तीवर या योजनेच्या पहिल्या टप्प्यात राज्याच्या प्रत्येक तालुक्यात 10 गावं याप्रमाणे सुमारे ३,५०० गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट करण्यात येतील, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. प्रायोगिक तत्वावर आधुनिक तंत्रज्ञानाधारित सुविधा उपलब्ध असलेल्या सातनवरी गावातून या योजनेचा प्रारंभ फडणवीस यांच्या हस्ते झाला. त्यावेळी ते बोलत होते.
आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं पुढं जात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करून शेती, आरोग्य, शिक्षण अशा महत्त्वाच्या क्षेत्रांमधल्या 18 सेवा या गावात उपलब्ध करून दिल्याचं फडणवीस यांनी नमूद केलं. या सेवांचा योग्य वापर करून येत्या वर्षभरात सातनवरी गावानं देशातलं सर्वात प्रगतिशील गाव म्हणून नावलौकिक मिळवावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. DRDO अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेनं काल दुपारी 12:30 वाजता ओदिशा किनाऱ्याजवळ IADWS अर्थात एकात्मिक हवाई संरक्षण शस्त्र प्रणालीची पहिली यशस्वी उड्डाण चाचणी केली. या बहुस्तरीय स्वदेशी शस्त्र प्रणालीमध्ये जमिनीतून आकाशात मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली, कमी पल्ल्याची प्रगत हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणाली आणि लेसर आधारित निर्देशित ऊर्जा शस्त्र यांचा समावेश आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी IADWSच्या यशस्वी चाचणीबद्दल DRDO, सशस्त्र दलं तसंच उद्योग क्षेत्राचं अभिनंदन केलं आहे. केंद्रीय मंत्री JP Nadda यांनी आज संध्याकाळी फिजीचे प्रधानमंत्री सिटिवेनी लिगामामाडा राबुका यांची भेट घेतली. फिजीचे प्रधानमंत्री आजपासून भारताच्या 3 दिवसांच्या दौऱ्यावर आले आहेत. केंद्रीय शिक्षण राज्यमंत्री सुकांता मुजुमदार यांनी आज सकाळी विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. उद्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची ते भेट घेतील. ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही भेट घेणार आहेत. युक्रेननं सोव्हिएत संघाच्या जोखडातून मुक्त होऊन 34 वर्ष पूर्ण केल्याच्या निमित्तानं जगभरातील नेत्यांनी शुभेच्छा आणि पाठिंब्याचे संदेश पाठवले आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एका पत्राद्वारे युक्रेनच्या धैर्याचं कौतुक केलं आहे. अमेरिका युक्रेनकडे भविष्यातला एक स्वतंत्र देश म्हणून विश्वास ठेवत आहे असं त्यांनी म्हटलं आहे. युक्रेनमध्ये रक्तपात थांबवण्यासाठी आणि सार्वभौमत्व टिकवण्यासाठी शांततेच्या मार्गानं वाटाघाटी होणं आवश्यक असल्याचं देखील त्यांनी पत्रात नमूद केलं आहे. कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी, चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग, ब्रिटनचे राजा चार्ल्स तसंच पोप लिओ 14वे यांनीही युक्रेनला शुभेच्छा दिल्या आहेत. गणेशोत्सवानंतर कृत्रिम तलावांतच मूर्तींचं विसर्जन करावं यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेनं यावर्षी 275हून अधिक कृत्रिम तलाव उभारले आहेत. MAHARASHTRA शासनानं यंदापासून गणेशोत्सवाला राज्य उत्सव म्हणून घोषित केलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर हा उत्सव अधिक उत्साहात, नियोजनबद्धपणे तसंच निसर्गस्नेही पद्धतीनं साजरा करण्यासाठी महापालिका मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे. जास्तीत जास्त शाडू मूर्ती घडाव्यात यासाठी मूर्तिकारांना आतापर्यंत तब्बल 990 टनहून अधिक मोफत शाडू माती वाटप, 1025 मूर्तिकारांना मंडपासाठी मोफत जागा, मूर्तिकारांना 10,800 लिटर नैसर्गिक रंग वाटप, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसाठी मंडप उभारणीकरता एक खिडकी योजना, उत्सव काळात घ्यायच्या काळजीसंदर्भात गणेशोत्सव मंडळांच्या स्वयंसेवकांना आपत्कालीन व्यवस्थापनाचं प्रशिक्षण इत्यादी उपक्रम पालिकेनं राबवले आहेत. उत्सव कालावधीत आवश्यक त्या सर्व नागरी सेवासुविधा पुरवण्यासाठी पालिका प्रशासन सज्ज असल्याचं पालिकेनं कळवलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या आठवड्यात सर्वच भागांत झालेल्या जोरदार पावसामुळे महाराष्ट्रातल्या धरणांमधला पाणीसाठा 82 टक्क्यांवर पोहोचला असून गेल्या वर्षीच्या तुलनेत त्यात 12 टक्क्यांनी वाढ झाली आहे. राज्यात मागच्या वर्षी या काळात सुमारे 70% इतका पाणीसाठा होता. यंदा राज्यातले 20 मोठे प्रकल्प 100% भरले आहेत. नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे आणि कोकण विभागात असलेल्या सर्वच धरणांचा पाणीसाठा सरासरीपेक्षा चांगलाच वाढला आहे. गेल्या वर्षी याच दिवसात या विभागांमधल्या धरणांमध्ये सुमारे 30% एवढा कमी पाणीसाठा होता. कायमच दुष्काळाच्या छायेत असलेल्या मराठवाड्यातही यंदा 75% पाणीसाठा जमा झाला आहे. भारतीय क्रिकेट संघातील फलंदाज चेतेश्वर पुजारा यानं आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्व प्रकारांतून निवृत्ती जाहीर केली आहे. क्रिकेटनं मला अमूल्य संधी, अनुभव, ध्येय आणि प्रेम दिलं, तसंच माझ्या राज्य आणि देशाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, अशा शब्दात पुजारानं समाजमाध्यमांवर आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रत्येक चांगल्या गोष्टीला शेवट असतो. निवृत्त होताना माझ्या मनात कृतज्ञतेची भावना आहे, असं पुजारा म्हणाला. चेतेश्वर पुजारानं 103 कसोटी सामन्यात 43.60च्या सरासरीनं 7195 धावा केल्या. यात 19 शतकं आणि 35 अर्धशतकांचा समावेश आहे. कझाकस्थानमध्ये सुरू असलेल्या 16व्या आशियाई नेमबाजी स्पर्धेत भारतीय नेमबाज ऐश्वर्य प्रताप सिंग तोमर यानं 50 मीटर एअर रायफल 3 पोझिशन प्रकारात सुवर्णपदक जिंकलं आहे. चीनच्या वेन्यू झाओने रौप्यपदक जिंकलं, तर जपानच्या नाओया ओकाडानं कांस्यपदक जिंकलं. यापूर्वी याच स्पर्धेच्या 50 मीटर एअर रायफल 3 पोझिशन प्रकाराच्या सांघिक गटात ऐश्वर्य प्रताप सिंग तोमर, चैन सिंग आणि अखिल शेओरन यांच्या संघानं रौप्यपदक जिंकलं. पुढच्या वर्षी होणाऱ्या साऊथ आफ्रिका हंगामासाठी प्रिटोरिया कॅपिटल्स संघाचा मुख्य प्रशिक्षक म्हणून भारताचा माजी कर्णधार सौरव गांगुली याची नियुक्ती झाली आहे. इंग्लंडचे माजी फलंदाज जोनाथन ट्रॉट यांनी पद सोडल्यानंतर अवघ्या एका दिवसात ही नियुक्ती करण्यात आली आहे. SAFF hockey अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या 17 वर्षांखालील महिला संघानं भूतानच्या संघाचा 8-0 असा पराभव केला आहे. भारतीय संघाचा हा सलग तिसरा विजय आहे. भारतीय स्टेट बँकेनं रिलायन्स कम्युनिकेशनची खाती बनावट म्हणून घोषित केल्यानंतर आता बँक ऑफ इंडियानंही या कंपनीची कर्ज खाती बनावट म्हणून घोषित केली आहेत. या कंपनीनं कर्जाची रक्कम वळवणं आणि नियमांचं उल्लंघन केल्याचे आरोप बँकेनं केले आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधिमंडळं ही जनतेचा आवाज पोहोचवण्याचं माध्यम बनायला हवीत, असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं विधिमंडळ पीठासीन अधिकाऱ्यांच्या परिषदेत प्रतिपादन. महाराष्ट्रात स्मार्ट आणि इंटेलिजंट गावं योजनेच्या पहिल्या टप्प्यात सुमारे 3500 गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. गेल्या आठवड्यात सर्वच भागांत झालेल्या जोरदार पावसामुळे महाराष्ट्रात धरणांमधला पाणीसाठा 82 टक्क्यांवर.
क्रिकेटपटू चेतेश्वर पुजारा याची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती. आणि 16व्या आशियाई नेमबाजी स्पर्धेत 50 मीटर एअर रायफल 3 पोझिशन प्रकारात भारताच्या ऐश्वर्य प्रताप सिंग तोमरनं पटकावलं सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.